हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलो आहे कात्रज उद्यानात. कात्रज उद्यानात काय काय आहे आज बघूयात. हे सर्प उद्यान आहे. स्नेक आहे ते स्नेक. manva आली आहे बघायला स्नेक्स. थोडी घाबरत होती इथे, मग नंतर स्टार्ट केलं तिने सर्व पाहायला. तिला मज्जा आली, बघायला लागली मग ती फार छान. काय काय बघत होती मनू? काय आहे तिथे सांग. हे छोटा स्नेक आहे,
स्वतःचा स्नेक,
छोटासा स्नेक. टर्टल आहेत, टॉर्टॉइज आहेत किती छान छान.
टर्टाइसे
म्हणून टॉर्टॉइज पण बघत होती. आता इथे काय आहे?
इथे एलिफंट,
नाही, एलिफंट नाही आहे.
मग
काय बरं, बाप रे, अनाकोंडा इथे मोठा अजगर आहे, अजगर.
असं कडे
हम्म, इथे टर्टल पण आहे. अजून दुसरं आहे, हे वेगळा कलर आहे याचा.
तिथे तिकडे काय आहे?
काय बरं हे, काय मला नाव नाही माहिती. बघ इथे काय एलिगेटर आहे.
एलिगेटर. भीती वाटते मला.
भीती वाटते तुला?
हे काय?
तू सांग काय?
नाही, एलिगेटर.
किती स्नेक्स आहे बापरे. वन टू काउंट कर. हम्म, बघून भीती वाटते तुला. आता पुढे काय आहे बघ, पुढे आणखीन एक आहे. इथे मोठा आहे, मोठा जाळीवर चढतो तो स्नेक.
काय? कुठं?
हे बघ इथे आला दिसतोय आता. बाप रे, ते एवढा मोठा आहे.
भीती वाटते
भीती वाटतेय. बापरे, बघ केवढा मोठा आहे, किती वरती चढलाय बघ आता, जाळीवर चढलाय, खूप मोठा आहे. इथे.
तुला, वाटते भीती मला पण वाटते भीती.
हम्म, इकडे आम्ही गेलो होतो पिकॉक पाहायला, पण आम्हाला पिकॉक दिसलाच नाही वाटतं. पिकॉक
इथे पाहिला
नाही दिसला. मनूला एकटीलाच वरती चढायचं होतं म्हणून पुढे पळत होती पटापट पटापट.
नाही,
हो, इथे आम्ही पिकॉक
एक टाली बेलेले
पिकॉक
आली विटिकलेली आहे.
इथे बघा आता मज्जा, बघा आता मज्जा.
मांकी विटली होती.
हे बघ, मनूला हात नव्हता पकडायचा पप्पांचा, म्हणून स्वतःचाच हात पकडला होता मग. <laughs> आणि पूर्ण मग वरती चढून आली मनू पप्पांसोबत. मागे अजून छोटी दीदी होती एक, छोटा दादा होता, म्हणून स्वतःचा हात पकडून वरती चढून आली मग.
तू तिच्या हातावर धरून आहे म्हणून तिने तिचा हात पकडलाय. हा,
मांकी पण बघितला. मांकी
ती तुझा हात तिचा हात नको पकडायला ना.
मंकी पण बघितला, पण मंकी इथे नाही दिसत आहे आता. आता आपण काय बघतोय?
डायनासोर बघतोय.
बापरे, डायनासॉर नाही आहे त्यात.
नाही
नाही, डायनासॉर नव्हता तिथे. आता आहे,
काय
थांबा आपण पाहू काय ते.
नेक्स्ट काय बघायचं? नेक्स्ट काय बघायचं?
पूर्ण कात्रज उद्यानात चालली म्हणू एकटी.
काय अजून?
ही आहे बघ, इथे काय आहे?
टायगर.
नाही, मांजर आहे ते,
डेंजर असेल.
I I
रान मांजर आहे, रान मांजर. ते शेकरू पण येते, शेकरू
जोरात दे मग येईल ते.
कुठं शेकडू?
शेकरू. म्हणून आवाज देत होती शेकरूला.
शेकरू शेकरू शेकरू.
कुठे?
इथे हे बघ आता दिसतंय. हे बघा, हे शेकरू आहे ते,
कोणतं शेकडू?
ब्लॅक कलरचं शेकरू.
काय
हो, कसं खातंय बघ.
त्याला
त्याला काय म्हणतात? शेकरू म्हणतात त्याला.
शेकडू.
हा, शेकरू.
मला शेकडू नाही आवडलं.
दोन आहेत.
नाही आवडत तुला शेकरू?
आवडलं मला मा किती आवडली.
आवाज दे म्हणून त्याला शेकरू.
किती आवडली, पण ती किती डेंजरस असते किती.
मनू
बघ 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 बघ, इथे म्हणून बिस्किट चारते पप्पांना.
डेंजर.
पप्पांनी ते पूर्ण खायला हवं म्हणून पूर्ण आतमध्ये दिलं ते. बघ आता पुढे काय बघतोय आपण?
या चला आता या.
नेक्स्ट आहे.
काकांनी मला तेव्हा उचलून घेतलेलं.
नाही, ते काका नव्हते आले. इथे बघ काय बियर आहे, ब्लॅक कलरचं बियर आहे.
बेयड बेयड मासा बेयड.
माशा नाहीये, माशा आता पप्पांच्या कडेवर दिसणार आपल्याला.
हे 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 हे
येस, ही आपली माशा मनू.
ए मी नाही मासा.
मग कोण आहे तू? हे बघ आता डिअर, तो बघ कसा दिसतोय. हे बघ.
ओ ए भीती वाटते.
अरे अरे, भीती वाटते मनूला. आता आपल्याला दिसणार आहे टायगर. नाही, लेपर्ड दिसतोय आपल्याला.
लेपट आहे.
लेपर्ड दिसला, लेपर्ड.
लेपट नाही, टायगर नाही, तो लेपट आहे.
येस, टायगर नाहीये तो लेपर्ड आहे, बरोबर.
लेपट आहे.
लेपर्ड.
मग आम्ही लेपर्ड पाहून झाल्यानंतर टायगरला पण आवाज देत होतो, पण तो टायगर झोपला होता. मग टायगर काय आम्हाला दिसला नाही, पण मनू आवाज देत होती त्याला, हिंदीमधून बोलत होती त्याच्यासोबत, टायगर उठ जाओ.
तू काय बोलली त्याला?
मग मी काय नाही बोलले त्याला.
तू
टायगर म्हणून आवाज देते बघा, टायगर उठ जाओ.
उठला का टायगर?
मग पुढे गेलो आम्ही, नाही तो झोपूनच राहिला तिथे. मग हे आले तिकडनं, छोटीशी गुहा होती तिथे, गुफा होती छोटी.
कोण?
इथे किती डिअर आहेत, वाव, खूप जास्त आहेत.
ओय,
खूप मजा येते पाहायला, लाईव्ह मध्ये बघायला फार मजा येते.
भीती वाटते मला,
पण
भीती वाटते मला.
त्याची भीती नाही वाटू शकत, त्याची ते छान दिसतात ते.
हम्म.
ते डिअर डिअर माझे दोन डिअर डिअर्सला बघत होते,
ओय, काय बघताय? काय बघताय रे
मनू डिअर आणि पप्पा डिअर.
ऐ, पप्पा, मला आपल्याला डिअर बोलली ती.
डिअर? तुम्ही काय बघताय? ओ my dear.
<laughs> Next काय बघूयात आपण?
काय?
बघतोय, थांबा एक मिनिट द्या. आपण काय बघतोय सांगा आता.
नील गाय?
मनू सांग काय बघते तू?
मोठ्याने सांग.
काय?
रे बघ, नील गाय, ही आहे नील गाय.
नीलगा नाही कुठे?
आणि हे काय बघ, वुल्फ आहे, वुल्फ.
उल्फ उल्फ असं करतो.
वुल्फ कशा?
आओ आओ,
आओ इकडे खाली इथे झालं फिनिश.
इकडे खाली काय?
एलिफंट बघून आलो आम्ही आणि मग निघालो आता घरी.
एलिफंट Eagle.
Thank you for watching video full.
Thank you for.
Manva, aapli manva चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.